सह्याद्री साखर कारखाना निवडणुकीत अर्ज छाननी प्रक्रियेत ट्विस्ट आलाय. छाननीत दोन अर्जावरील निकाल देताना निवडणूक अधिकाऱ्यांची दमछाक होतीये. माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटलांविरोधात मोठी एकी मनोज घोरपडे आणि पृथ्वीराज चव्हाण, उदयसिंग पाटील उंडाळकर एकत्र आहेत. हरकतीवर दहा वाजता निकाल होणार आहे. माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात विद्यमान भाजपा आमदार मनोज घोरपडे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि Congress चे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंग पाटील उंडाळकर एकत्र असल्याचं पाहायला मिळत आहे. तर सह्याद्री साखर कारखान्याची निवडणूक रंगतदार होतीये आणि या निवडणुकीत अर्ज छाननी प्रक्रियेत ट्विस्ट आल्याचं समोर आलंय. छाननीत दोन अर्जावरील निकाल देताना निवडणूक अधिकाऱ्यांची दमछाक होतीये. माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटलांविरोधात आता मोठी एकी पाहायला मिळतीये. मनोज घोरपडे, पृथ्वीराज चव्हाण, उदयसिंग पाटील उंडाळकर एकत्र असल्याचं दिसतंय आणि या हरकतीवर दहा वाजता निकाल घोषित होणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुहास पाटील. सुहास, नेमकं प्रकरण काय आहे आणि दुसरं म्हणजे सह्याद्री ही जी सह्याद्री साखर कारखान्याची निवडणूक आहे ती अधिकच रंगतदार होत असल्याची चिन्ह आहेत, या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या एकवीस जागांसाठी निवडणूक लागली असून काल निवडणुकीच्या छाननीच्या दिवशी दोन अर्जांवरती आक्षेप घेण्यात आला आहे.
जी
माजी जिल्हा परिषद सदस्य मानसिंगराव जगदाळे यांच्या उमेदवारी अर्जावरती वसंतराव जगदाळे यांनी हरकत घेतली आहे, तर निवास Congress चे तालुका अध्यक्ष निवास थोरात यांच्या उमेदवारी अर्जावरती मुरलीधर गायकवाड यांनी आक्षेप घेतला आहे.
जी
थकबाकीच्या कारणास्तव या दोन उमेदवारांच्या उमेदवारांवर हरकत घेण्यात आले आहे.
जी
ही निवडणूक रंगतदार स्थितीत होणार असल्याचेही चित्र पाहावयास मिळत आहे.
जी
माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांची या कारखान्यात सत्ता असून यांच्या विरोधात सर्व विरोधक एकवटले असून विद्यमान आमदार मनोज घोरपडे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील हे नेते एकत्र आले आहेत.
जी जी
या निवडणुकीत अर्जावरती ट्विस्ट निर्माण झाला असून ह्या हरकतींवरती आज दहा वाजता निवडणूक निर्णय अधिकारी निकाल देणार आहे.
ठीक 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 धन्यवाद सुहास तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.